आपल्या परिसरातील विकासाचा, विचारांचा आणि राजकारणाचा वेध घेणारे आपल्या हक्काचे व्यासपीठ Shivtej times. नवनवीन बातम्या आणि व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आमच्या Shivtej times या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती दाबा.
जय भवानी रिक्षा चालक मालक संघटना चणेरा यांच्या वतीने वचनपूर्ती सोहळ्याचे आयोजन. खेडोपाडी पोहोचण्याचे एक साधन म्हणून रिक्षा या वाहनाकडे पाहिले जातं. त्यामुळे प्रत्येक गावाशी जोडणारी नाळ रिक्षा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. परंतु रिक्षा व्यावसायिकांना ही सेवा पुरवताना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. ही व्यथा जाणून शिवसेना रोहा तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे यांनी डिसेंबर महिन्यामध्ये आपल्या वडिलांच्या पुण्यस्मरणार्थ चणेरे येथे रिक्षा स्टँडचे लोकार्पण केलेले असतानाच आज पुन्हा एकदा दिलेल्या शब्दाखातर जय भवानी रिक्षा चालक मालक संघटना चणेरा यांची शासन दरबारी नोंद करण्याच्या उदात्त हेतूने स्वखर्चाने रिक्षा संघटना रजिस्ट्रेशन करून दिल्याने सर्वत्र कौतुकाचा वर्षाव होत आहे. याची कृतज्ञतापूर्वक परतफेड करण्यासाठी रिक्षा संघटनेकडून वचनपूर्ती सत्कार सोहळ्याचे आयोजन चणेरा नाका येथे करण्यात आले होते. या प्रसंगी शिवसेना ग्राहक संरक्षण उपजिल्हाप्रमुख नारायण खुळे, विभागीय नेते चंद्रकांत चौलकर, ज्येष्ठ नेते बाळाराम भोईर, श्री संतोष देवळे, रोहा शहर प्रमुख मंगेश रावकर, गिजे भाऊसाहेब, अशोक सानप तसेच शिवसेना महिला पदाधिकारी, त्याचबरोबर नितीन पेटकर, भालचंद्र मोरे, सुशील विचारे, रिक्षा संघटना सदस्य उपस्थित होते.
मनापासून आनंद होतोय की मी दिलेला शब्द पूर्ण होतोय, याचा निश्चित मला आनंद आहे. परंतु हे जे काय रजिस्ट्रेशनसाठी की सर्टिफिकेट मी याच्यापेक्षा लवकर आधी दिलं असतं, कारण मला आठवतंय की डिसेंबरला आपण याचं उद्घाटन केलं, 13 डिसेंबर, 2 डिसेंबरला याचं उद्घाटन केलं आणि लगेचच मी तुम्हाला त्यावेळेस शब्द दिला होता, तरी काय जास्त वेळ झाला नाही, 8 महिन्याच्या आतमध्ये आपण पूर्ण केलं. खरं म्हणजे तुम्हाला सांगितलं का काय वर्षभरात पूर्ण करून देतो, परंतु 8 महिन्यात पूर्ण केलं. आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून मी सांगितलं की आता चौलकर साहेबांनी सांगितलं की कोणताही पक्ष नाही, कोणताही धर्म नाही, कोणताही जात किंवा इथले सदस्य कोण आहेत, कुठल्या पक्षात आहेत, कोण राष्ट्रवादीत आहे, कोण शेका पक्षात आहे, कोण शिवसेनेत आहे, कोण कुठल्या शिवसेनेत आहे, काय बघितलं नाही, परंतु आपण दिलेला शब्द पूर्ण करायला पाहिजे. शिवसेनेची स्टाईलच आहे, कारण शिवसेना ही बाळासाहेबांनी सांगितलं की समाजकारणासाठी शिवसेना आहे. 80% समाजकारण आणि 20% राजकारण या भूमिकेतूनच आपण हा जो काय तुम्ही बघितलात की ज्या वास्तूमध्ये आज मला बोलायला मिळत आहे ते माझ्या वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ मी तुम्हाला दिलेला शब्द पूर्ण करून दिला. त्याचप्रमाणे आज एक तुम्हाला कायदेशीर बाजू की आमचं मंडळ रजिस्टर्ड आहे, आमचं रिक्षा मंडळ रजिस्टर्ड झालं, कोणाचंच नव्हतं. गेले 20-25 वर्ष ही जी काही व्यथा होती ती खरं म्हणजे याचं सगळं श्रेय इथं बसलेले जे सगळे आहेत हे
पाहायला होणं गरजेचं होतं आणि बरंचसं प्रयत्न राहिलं होतं अगदी आमचं. तर नंतर मग आमचे बऱ्याच ज्या चर्चा झाल्या, मिटिंग झाल्यानंतर भालचंद्र मोरे आणि यांच्या संपर्कात आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं पाहिलं तर शिवसेना रोहा तालुका प्रमुख सन्माननीय ॲडव्होकेट मनोजकुमार शिंदे साहेब यांच्याही संपर्क केला असता त्यांनी सांगितलं की मी तुमचं हा काम आहे जी नोंदणीकृत तुम्हाला करून देतो, जे रजिस्ट्रेशन आहे ते तुम्हाला. आणि खऱ्या अर्थाने ते अगदी त्यांनी शब्द दिला की तुमच्याकडनं आम्हाला कोणतीही म्हणजे कोणताही मोबदला मागितला नाही. अगदी मग राजकीय अशा विषयाबद्दल आपण म्हटलं तरी देखील त्यांनी मतांचा कोणताही आमच्याकडे त्यांनी विचार मांडला नाही की तुमचे मतं पाहिजे की तुमच्याकडनं आम्हाला कोणता मोबदला पाहिजे. आणि या ठिकाणी जर पाहिलं तर अगदी सर्व जाती धर्माचे आम्ही लोकं आहोत आणि अगदी पंचक्रोशीतील आमचा हा रिक्षा संघटना आहे. आणि या विभागातील महत्त्वाची बाजारपेठ चणेरा ही महत्त्वाची बाजारपेठ आणि मुख्य स्थान म्हणजे आम्हाला इथे रिक्षा लावण्यासाठी स्टँड नव्हतं, म्हणजे जागा होती परंतु एक असं आम्हाला स्टँड उपलब्ध नव्हतं. तो स्टँड देखील आम्हाला या ठिकाणी कैलासवासी नारायण जेवदी शिंदे साहेब यांच्या पिथ्यार्थ आम्हाला गेल्या वर्षी या ठिकाणी आम्हाला त्यांनी उपस्थित करून दिला. त्याचप्रमाणे जो राहिलेला काम होता म्हणजे नोंदणी करायची होती, ती नोंदणीकृत म्हणजे रायगड जिल्हा संस्थेमार्फत आम्हाला या ठिकाणी नोंदणी करून दिले. असेच साहेबांचा पाठबळ आम्हाला असू द्या. नक्कीच आमचं त्यांच्याकडे बऱ्याच अपेक्षा, कारण आता आपण असं पाहिलं ना की जेव्हा माणूस द्यायला लागलं की अपेक्षा वाढत राहतात आणि त्या आमच्या अपेक्षा त्यांच्याकडे आता वाढायला लागल्या आहेत. आणि नक्कीच आम्ही त्यांना कोणत्याही बाबतीत सहकार्य करू, यात कोणतीही शंका नाही. मोबदला काही नाही, म्हणजे सो खर्च नाही, त्याही कोणताही म्हणजे आमच्याकडे अपेक्षा नाही ठेवली की मला माझ्या खऱ्या अर्थानं पाहिलं तर शिवसेना प्रमुख रोहा तालुक्या पदावरती आहेत, मात्र त्यांनी आमच्याकडे कधीही असं म्हटलं नाही की आम्हाला या पक्षाला मत द्या की त्या इलेक्शनला आम्हाला मत टाका, असा विषय नाही. कधी आमच्याकडनं कोणत्याही एक रुपयाची मागणी केली नाही. त्यांच्या स्वखर्चानं या ठिकाणी आम्हाला ही नोंदणीकृत म्हणजे अधिकृत आम्हाला ही जय भवानी चणेरा सामाजिक रिक्षा संस्था ही नोंदणीकृत आम्हाला त्यांनी साहेबांनी त्यांच्या माध्यमातून पूर्ण करून दिली.